नमस्कार, मी विजया पाडेकर. आज नगरपंचायत अंतर्गत वेस्ट टू वेल्थ स्पर्धा होत्या, त्याच्यामध्ये मी आणि माझ्या मुलांनी दोघांनी, एक मी खुल्या गटामध्ये आणि माझ्या छोट्या मुलांनी अ, छोट्या गटामध्ये अ, सहभाग घेतला आहे. तर माझ्या मुलांनी जे केलं आहे, हरित कोपरा केला आहे. हरित कोपऱ्यामध्ये जे अ, प्लास्टिक असेल, आपण अ, जिकडे तिकडे बघतो प्लास्टिक बॉटल इकडे तिकडे पडलेले आहेत, काही प्लास्टिक ड्रम आहे जे पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी साचून अ, प्रदूषण होतंय किंवा प्लास्टिक जे आहे त्याचं विघटन होत नाही, तर मग त्याचा पुनरुपयोग कुठेतरी झाला पाहिजे म्हणून आम्ही प्लास्टिकच्या बॉटल ज्या आहेत त्याच्यामध्ये अ, झाडं उगवले. अ, प्लास्टिकच्या क- कुंडी विकत घेण्यापेक्षा जर रियूज करता येत असेल तर आम्ही प्लास्टिकच्या बॉटलचा रियूज केला आहे. आणि दुसरं जे आहे, चहाचे जे कप आहे, अ, आता अ, त्याची शाळेच्या शेजारीच हॉटेल आहे, तर त्याने तिथून चहाचे कप गोळा करून आणले आणि आम्ही त्याचे फ्लावर बनवले डेकोरेशनसाठी. आणि जे त्याच्या खाली जे राऊंडचं दिसतं तो आपल्या जुन्या टू व्हीलरचा टायर आहे, त्यालाच आम्ही नारळाचा काथ्या बनवून डेकोरेट केलं आहे. आणि जो हरित कोपरा जो आहे तो आपल्या गार्डनमध्ये किंवा आपल्या घरामध्ये पण तो इंडोर प्लांटमध्ये हरित कोपरा करू शकतो, जे आपल्या घराचं वातावरण फ्रेश ठेवू शकतं आणि ऑक्सिजन पण मिळवू शकतो आणि अ, जे घरातलं वातावरण जे आहे ते हवा आहे ती अ, स्वच्छ ठेवू शकतं. आणि दुसरं जे आहे मी अ, मोठ्या गटामध्ये केलंय, नारळाचं जे साल असते, काथ्या असतो, त्याच्यापासून मी शोपीस बनवले, जसं की हत्ती आहे, कासव आहे, अ, परत घोडा आहे आणि अ, हरिण आहे. तर जे आहे ते मी अ, नारळाच्या सालीपासून बनवलंय. आणि दुसरं असं हे जे आहे वॉल हँगिंग बनवलंय, ते अ, मी जुन्या रद्दीपासून वॉल हँगिंग बनवलंय. त्याच्यामध्ये मी चिमण्या वगैरे अ, रंगीबेरंगी कलर देऊन त्याचं वॉल हँगिंग बनवलंय. आता हे जे आहे हे सगळं वेस्ट आहे, ते कुठेतरी कचऱ्यामध्ये जाणार होतं, परंतु त्याचा रियूज करता येईल, रिसायकल तर नाही पण रियूज करता येईल म्हणून आम्ही त्याचं सगळ्याचा रियूज केलं आहे. आणि जे अ, घरामध्ये जे फ्लावर वगैरे येतात त्याचंच आम्ही अ, जे कंपोस्ट आहे घरातलं शिळं अन्न किंवा भाजीपाला त्याचा आम्ही घरी कंपोस्ट पण बनवतो. तर ह्या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये झाडं लावलेत, पण त्याच्यामध्ये निम्मी माती आणि निम्म कंपोस्ट असं त्याच्यामध्ये आम्ही मिश्रण केलं आहे आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवल्यात.